भारतीय संविधान, लोकशाही मूल्ये आणि देशप्रेम यांचा जाज्वल्य जागर करत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा घानोड येथे सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन अभूतपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला. शाळा परिसरात सकाळपासूनच देशभक्तीचे वातावरण पसरले होते. कार्यक्रमाची सुरुवात माननीय मुरलीधरजी ठाकरे यांच्या शुभ हस्ते दिमाखदार ध्वजारोहणाने झाली. ध्वजवंदनानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेली देशभक्तीपर सामूहिक कवायत उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारी ठरली. याचवेळी असाक्षर मुक्त गाव करण्याची सामूहिक शपथ घेण्यात आली आणि भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे सामूहिक वाचन करून लोकशाहीचा बुलंद निनाद करण्यात आला. यानंतर ढोल ताशांच्या गजरात भव्य प्रभात फेरी काढण्यात आली. भारत माता की जय, संविधान अमर रहे अशा घोषणांनी संपूर्ण घानोड गाव अक्षरशः दुमदुमून गेले आणि नागरिकांमध्ये राष्ट्रभक्तीची चेतना संचारली. विचारपीठीय सभा व मान्यवरांची उपस्थिती. प्रभात फेरीनंतर आयोजित विचारपीठीय सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच माननीय आशाताई लाडे या होत्या. व्यासपीठावर माननीय मुरलीधरजी ठाकरे, माननीय तनुजाताई ठाकरे, माननीय भीमराव डोंगरवार सर, माननीय शिल्पाताई बडोले, माननीय भास्कर डोंगरवार, माननीय अरुण ठाकरे, माननीय रामेश्वर बडोले, माननीय रुपलताई वाढवे, माननीय सविता डोंगरवार, माननीय साधना डोंगरवार यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत स्वागत गीत व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमांनी बांधला समा. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री भोजराम भेंडारकर यांनी प्रास्ताविकातून शाळेच्या शैक्षणिक प्रगतीचा सविस्तर आढावा मांडला. विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेतील प्रभावी भाषणांनी सभागृह टाळ्यांचा कडकडाट केला. विद्यार्थिनींच्या लयबद्ध लेझिम पथकाने तर मुलांच्या थरारक मानवी मनोऱ्यांनी कार्यक्रमात रंगत भरली. देशभक्तीपर गीतांवरील नृत्यांनी पालक व ग्रामस्थ भारावून गेले. मान्यवरांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून विद्यार्थ्यांना देशसेवा, संविधान निष्ठा व शिक्षणाचे महत्त्व ठासून पटवून दिले. विद्यार्थिनींचे खुमासदार सूत्रसंचालन. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी डॉली मुरलीधर ठाकरे व कुमारी समृद्धी निलेश बडोले यांनी अत्यंत आत्मविश्वासपूर्ण व खुमासदार शैलीत केले, तर कुमारी सिमरन चिंतामण डोंगरवार व कुमारी आनंदी दिलखुश बडोले यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले आणि वंदे मातरमच्या जयघोषात या राष्ट्रभक्तीच्या अविस्मरणीय सोहळ्याची सांगता झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षकवृंद व शिक्षक प्रेरक प्रतिज्ञा यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
घानोडमधील हा प्रजासत्ताक दिन सोहळा म्हणजे केवळ उत्सव नव्हे, तर भावी पिढीला संविधाननिष्ठ व राष्ट्रभक्त घडवण्याचा ठाम संदेश होता. आकाश नंदागवळी, भंडारा गोंदिया जिल्हा प्रमुख.